महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाण्यात शिंदेच्या शिवसेनेत अशांतता दिसून येते, कारण शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख आणि माजी महापौर मिनाक्षी शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. सध्याच्या राजकीय परिस्थितीत काम करणे कठीण असल्याचं कारण त्यांनी दिलं असलं तरी यामागे मोठं राजकारण असल्याची जोरदार चर्चा रंगली. आता ते कसं, तर मिनाक्षी शिंदे या एकनाथ शिंदेच्या निकटवर्तीय मानल्या जातात आणि ठाण्यात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. मात्र अशी माहिती समोर येते की त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांवर कारवाई झाल्यानंतर त्या नाराज होत्या. काही शाखा प्रमुखांनी आंदोलन केल्यानंतर प्रभाग क्रमांक 3 मधील शाखा प्रमुख विक्रांत वायचळ यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. हेच विक्रांत वायचळ मीनाक्षी शिंदेचे विश्वासू कार्यकर्ते असल्याने ही कारवाई त्यांना मनाला लागली अशी माहिती मिळते. 2017च्या महापालिका निवडणुकीत शिवसेने मोठं यश मिळवलं होतं आणि तेव्हा मिनाक्षी शिंदे बिनविरोध महापौर झाल्या होत्या. शिवसेनेत फूट पडल्यानंतरही त्यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली होती. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्यामुळे आता शिवसेनेतील अंतर्गत वाद उघडपणे समोर आले असल्याचं चित्र आहे. एका बाजूला भाजपसोबत महायुतीच्या चर्चा सुरू आहेत, तर दुसऱ्या बाजूला विरोधकही ताकदीनिशी मैदानात उतरले. अशा वेळी मीनाक्षी शिंदेसारख्या महत्त्वाच्या नेत्या या नाराज होणं हे शिंदे गटासाठी मोठं आव्हान ठरू शकतं. आता ही नाराजी कशी मिटते की ठाण्यातलं राजकारण आणखी तापतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.